स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष प्रशांत डिक्कर हे लाखो आपल्या शेतकरी बांधवांसह आज जळगाव जामोदच्या एसडीओ कार्यालयावर त्यांचा धडक मोर्चा धडकणार आहे. खरं तर 3 तारखेपासूनच या आत्मक्लेश परिवर्तन यात्रेला सुरुवात झाली आहे. शेगाव येथून या आत्मक्लेश परिवर्तन यात्रेला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी, त्यांच्या प्रश्नांसाठी स्वाभिमानीचे प्रदेश अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांनी 3 तारखेपासून पायी यात्रा सुरुवात केलेली आहे. प्रत्येक गावातून त्यांना मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा प्रतिसाद सुद्धा मिळालेला आहे. आज सकाळपासूनच तालुक्यातूनच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातून शेतकरी बांधव जळगाव जामोदमध्ये दाखल झाले आहेत. सोबतच पोलीस प्रशासनानं सुद्धा चोख बंदोबस्त ठेवला आहे. त्यामुळे आसलगाव येथून प्रशांत डिक्कर आपल्या लाखो बांधवांसह एसडीओ कार्यालयावर त्यांचा धडक मोर्चा देणार आहे आणि आपल्या मागण्यांचे निवेदन सुद्धा ते एसडीओ कार्यालयाला या तहसील चौकामध्ये प्रशांत डिक्कर यांची ऐतिहासिक आणि विराट सभा होणार आहे. खरं तर 125 गावातून चालत असलेली ही आत्मक्लेश परिवर्तन यात्रा हिचा समारोप आज जळगाव जामोद या ठिकाणी होत आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी कशा पद्धतीनं संपूर्ण स्टेज आणि संपूर्ण तयारी या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे लाखो बांधवांसह प्रशांत डिक्कर आज आपल्या शेतकरी बांधवांसह एसडीओ कार्यालयाला निवेदन देणार आहे आणि या ठिकाणी त्यांची खूप मोठी अशी ऐतिहासिक सभा होणार आहे. सागर कुमार जनके, जळगाव जामोद, बुलढाणा.